मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत. शेख अनवर शेख दादा भाई यांनी समोर यायचं. भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा. लक्ष्मण दादा भोतकर आगे बढ़ो, लक्ष्मण दादा भोतकर आगे बढ़ो.
मागे मागे या थोडंसं. इकडे इकडे बघा.
च्या अध्यक्ष त्यांचे सहकारी या महिलांच्या वतीनं या ठिकाणी गायिका कडूबाई खरात यांचा सत्कार करण्यात येत आहे. तदतच आजच्या सत्कार मूर्तीच्या आहेत.
सन्मान चिन्ह,
आई इकडे पहा तुम्ही, आई
शॉल
आई तुम्ही इकडे पहा आई.
आणि पुष्पमाला अर्पण करत त्यांचं या ठिकाणी महिला संघटना, महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने, भारतीय दलित पॅंथरच्या वतीने या ठिकाणी करणार आहेत.
गबा कुणा तुम्ही? अहो बाई, तुम्ही तिथे बसा बरं तुम्ही.
महिला आघाडी सरला जोरदार टाळ्या होत्या महिलांसाठी.
ट्रॉफी अशी समोर असू द्या. खालच्या लाईनीत आपल्या महिला या.
रवी कुमार,
कुठे ते कार्यकर्ते
माधुरी रविकुमार नवगिरी,
चांगले उभे राहा तुम्ही. तुम्ही.
ज्योती खरात लॅब टेक्निशियन आहेत आरोग्य केंद्रात. आशा विठ्ठल राऊत, पुरुषांनी वाढवला पाहिजे, महिलांनी सुद्धा त्यांचा.
तुम्ही काय करा सोलन साहेब, तुम्ही या ना पुढे या ना.
ना बोले बोले तक जो है जाती रिकॉर्डिंग.
आणि सर्वांना नम्रतेची भोतकर दादांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे, जिने PhD करून डॉक्टरेट मिळवलं. अतिशय
Ready sir.
आज भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेच्या 26व्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी जे ठराव आपण पारित करण्यात आलेले आहे, या ठरावाच्या माध्यमातून भारतीय दलित पॅंथर हे ठराव खऱ्या अर्थानं या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून मान्य करण्यासाठी भारतीय दलित पॅंथर हा मोठा लढा उभारून यांच्याकडनं ज्याच्या काही या ठरावामध्ये आपण मागण्या केलेल्या आहे त्या खऱ्या अर्थानं पदरात पाडून घेण्यासाठी या लढाऊ पॅंथरचा लढा पुढील चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येईल, असा इशाराही या ठिकाणी या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मी देत आहे. या ठिकाणी गुणवंत 26 गुणवंत विद्यार्थी आणि 41 जे काही महिला या ठिकाणी ज्या साफसफाई कर्मचारी यांचा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. प्रत्येक वर्षामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पॅंथर जे काही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे काही कर्मचारी, अधिकारी, गुणवंत विद्यार्थी असेल, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला असतील, यांचा सत्कार आपण करत आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करावं म्हणून भारतीय दलित पॅंथर हे सामाजिक संघटन त्यांना त्यांचा गौरव करून त्यांचं मनोबल वाढवत असते आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा पण या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देण्यात आलेले आहे. आणि राज्यातले बऱ्याचसे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, शहराचे प्रमुख या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाले. या सर्वांचं भारतीय दलित पॅंथर या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित जे काही वाड्या तांड्यावरचे जे काही या ठिकाणी कार्यकर्ते, कर्मचारी आले असतील, त्यांचाही भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं, या लढाऊ संघटनेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं नेहमीच पत्रकार बांधव या सामाजिक चळवळीला त्यांच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करत असतात, म्हणून सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक असं शब्दरूपानं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण परत एकदा भारतीय दलित पॅंथर या लढाऊ पॅंथरचा खऱ्या अर्थानं आपण वाचा फोडण्यासाठी आम्हाला आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करावं अशी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम यशस्वी झाला. गद्दार पुढारी जरी नाही आले त्यांचा धिक्कार या ठिकाणी मी केला आणि जे नसतीन आले जे मुद्दाम नसतीन आले त्यांचाही धिक्कार करतो आणि जे काही खऱ्या अर्थानं पॅन्थर लढाऊ, पॅन्थरला मानणारे पॅन्थर असतील ते या ठिकाणी आले आणि आपल्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणवंताचा या सर्वांचा सत्कार त्यांच्या माध्यमातून झाला, त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
संघटनेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विविध असे ठराव घेण्यात आले. त्यामध्ये पहिला ठराव जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे, मागासवर्गीय वस्तीमध्ये पाडापाडी सुरू केलेली आहे, या लोकांना रमाई घरकुल योजनेतून घरं तात्काळ बांधून द्यावे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाला जे शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण देण्यात यावं. राज्यातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र कायदा पारित करण्यात यावा. छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा विमानतळाला विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळाचं असं नाव देण्यात यावं. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंत जे काही शेतकरी आपल्या गायरान जमिनी राबवत आहेत त्या जमिनीचा सातबारा त्यांच्या नावावर करण्यात यावा. त्याचबरोबर विविध विकास महामंडळाच्या वतीने जे काही कर्ज आहेत ते कर्ज माफ करण्यात यावं आणि त्यांची जी काही 5 लाखाची मर्यादा आहे ती 25 लाख करण्यात यावी, असा हा ठराव इथे घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या महागाई भत्त्यानुसार वाढ करण्यात यावी. मागासवर्गीय सुशिक्षित बेरोजगारांना विना आट जे काही 10 लाखाचं कर्ज मंजूर करण्यात येते ते तात्काळ मंजूर करण्यात यावं. राज्यातील 40 वर्षापासून सलम एरियामध्ये वास्तव्यात असणाऱ्या नागरिकांना कायमस्वरूपी PR card देण्यात यावं, म्हणजेच मालकी हक्क देण्यात यावं. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जे आहेत त्याच्यामध्ये मानधनात वाढ करण्यात यावी. मागासवर्गीय लघु उद्योजकांना 10 कोटीपर्यंत कर्ज देण्यात यावं. त्याचबरोबर विविध घरकुल योजनेतील रमाई आवास योजनेची रक्कम जी आहे तर ती 5 लाखापर्यंत करण्यात यावी. त्याचबरोबर राज्यातील सिडको म्हाडाच्या घरामध्ये जे काही वास्तव्यास लोक आहेत त्यांना घराचा नियमानुसार आदेश पारित करण्यात यावा. राज्यातील महिला बचत गटांना 20 लाखापर्यंत उद्योग व्यवसायासाठी विनाअट कर्ज देण्यात यावं. राज्यभरातील अॅट्रॉसिटी ॲक्ट कायद्याचं कठोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचबरोबर राज्यातील नारी शक्ती अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टानुसार शिक्षा करण्यात यावी. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जळगाव रोड हर्सुल टी पॉईंट येथील भगवान गौतम बुद्धाच्या पंचधातूचा 150 फुटाचा पूर्णाकृती बुद्धाची मूर्ती शासन निधीतून तात्काळ बसवण्यात यावी. शिवाजीनगर सिडको छत्रपती संभाजीनगर येथील सिडको योजनेचे जे घर वास्तव्यास ताब्यात लोक आहेत त्यांना ते देण्यात यावं. त्याचबरोबर राज्यातील मागासवर्गीय समाजावर होणारा अन्याय अत्याचार तात्काळ थांबविण्यात यावा. मागासवर्गीय सुरक्षा दल बलाची निर्मिती करण्यात यावी. राज्यातील महिलांच्या सर्वांगीण सुरक्षा व सक्षमीकरण करण्यासाठी स्वतंत्र सुरक्षा फोर्स तयार करण्यात यावा. राज्यातील पत्रकार, इलेक्ट्रिकल मीडिया, प्रिंट मीडिया व पत्रकारावरील जे काही अन्याय होत आहेत, त्यांच्यावर जे हल्ले होत आहेत, त्यासाठी स्पेशल ॲक्टनुसार जो काही कायदा आहे त्यामध्ये सुधारणा करून लवकरात लवकर तो त्यांना शिक्षा देण्यात यावी. राज्यातील जे काही मंत्रिमंडळामार्फत पास केलेला जनसुरक्षा कायदा जो आहे तो तात्काळ रद्द करावा असा एक प्रमुख ठराव भारतीय दलित पॅंथरच्या वतीने करण्यात आलेला आहे. भारतीय दलित पॅंथरच्या वतीने आंबेडकरी दलित चळवळीतील ज्येष्ठ व समाजसेवकांना विना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार देण्यात यावा. राज्यातील सर्व कलावंतांच्या मानधनामध्ये जे काही प्रलंबित प्रस्ताव आहेत तर ते तात्काळ निकाली काढावे व त्यांना मानधन सुरू करण्यात यावं. राज्यातील विविध शासकीय, निमशासकीय, वैद्यकीय, शैक्षणिक, बाल संवर्धन, महिला संवर्धन, ज्येष्ठ नागरिक सुरक्षा कायदा, भारतीय राज्यघटनेतील अनुकरण असलेल्या वित्त यवन यांचं संवर्धन व्हावं हे ठराव आजच्या दिनी ज्या 26वा वर्धापन दिन भारतीय दलित पॅंथरचा आहे यानुसार 26 ठराव पारित करण्यात आले आणि हे शासनाला पाठवण्यात येत आहे. शासनाने तात्काळ यावर निर्णय घ्यावा असं भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.